नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही रमाई आवास योजनेअंतर्गत घर बांधायचं असेल तर लवकरात लवकर बांधा, कारण सगळ्यांना आता घरकुल भेटत आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर ह्या कागदाची पूर्तता करा जे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि एक फाईल तयार करा. फाईलमध्ये तुम्ही मस्तपैकी असे पूर्ण कागद लावून द्या त्याला आणि महानगरपालिकेमध्ये सबमिट करून द्या. तर मित्रांनो, ही स्कीम आहे 2,37,500 रुपयाची शहरी भागासाठी. आपण शहरी भागाबद्दल बोलूया. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातला रहिवासी असल्या पाहिजे, त्याच्याजवळ 270 स्क्वेअर फूट जागा असली पाहिजे, त्याचे घर कच्चे पडके असले पाहिजे, म्हणजे टिनाचे, पक्क्या घरवाल्यासाठी नाही आहे मित्रांनो, हे कच्च्या पक्क्या घरवाल्यासाठी आहे. तर मित्रांनो, 2,37,500 रुपयाची ही स्कीम आहे, पण ते आपल्याला 3 टप्प्यात मिळणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते पहिले अगोदर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे घराची आपली टॅक्स पावती. तर टॅक्स पावती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. पहिला टप्पा, पहिली पायरी म्हटलं म्हणजे टॅक्स पावतीच असते. टॅक्स पावती भरल्याशिवाय, क्लिअर केल्याशिवाय तुम्हाला याचा अर्ज भरता येणार नाही. तर मित्रांनो, टॅक्स पावती तुम्ही क्लिअर केल्याच्यानंतर तिथूनच तुम्ही तुमचा रहिवासी दाखला घेऊन घ्यायचं महानगरपालिकेचं आणि असेसमेंट कॉपी त्याला मागून घ्यायची. 2 कागदं आपले तिथंच जमा होऊन जातात. उत्पन्नाचा एक दाखला लावायचा त्याला. त्याच्यानंतर 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर लागेल आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला त्या घरकुलचा एक मॅटर लिहून आणावा लागेल. कोणत्याही ऑनलाईन सेंटरवर असते ते घरकुलचा मॅटर, घरकुलचा मॅटर लिहून द्या असा कोणाही जवळ असते जे ऑनलाईनचे कामं करतात. त्याच्यानंतर आपल्याला बँकची पासबुक लागेल त्याला आणि मोबाईल नंबर लागेल, एक पासपोर्ट साईज फोटो लागेल ना राशन कार्डची झेरॉक्स लागेल. इतके सारे कागद लागतील. हे पूर्ण तुमचे कागद मी जे सांगितल्याप्रमाणे तुमच्या लक्षात नसेल आले तर तुमचा याचा चार्ट मी व्हिडिओच्या शेवटी लावून देणार आहे. तर मित्रांनो, हे झाली आपली कागदाची पूर्ण जुळवाजुळव. जुळवाजुळव झाल्याच्यानंतर मित्रांनो, आपण स्टोअरमध्ये जायचं, एक फाईल घ्यायची, फाईलमध्ये पूर्ण कागद असे जोडून घ्यायचे जितके मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. फाईलच्या वरच्या साईडला मस्त एक पैकी आपलं एक लेबल लावायचं, चिठ्ठी लावायची, चिठ्ठीवर पूर्ण आपले नाव लिहायचे ज्या नावानं आपण अर्ज केलेला आहे घरकुलसाठी. मोबाईल नंबर लिहायचा, पत्ता लिहायचा. त्याच्यानंतर आपण महानगरपालिकेमध्ये ते सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्याच्यानंतर मित्रांनो, त्वरित ते येणार नाही, 5 ते 6 महिन्याचा कालावधी लागतो. 5 ते 6 महिन्याच्या नंतर तुम्हाला तिथून फोन येणार की मी तुमचा घराचा फोटो काढायला आम्ही येत आहोत. मग महानगरपालिकेचे काही माणसं तुमच्याकडं येतील आणि अर्जदाराचा फोटो त्याच्या घराच्या समोर काढतील ज्या घरासाठी तुम्ही अर्ज केला. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही तुमचा त्या अर्जदाराचा फोटो काढल्याच्या नंतर पुन्हा 5 ते 6 महिन्याचा कालावधी लागतो मित्रांनो, त्वरित लवकर लवकर होत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर तो फोन याच्यासाठी असतो मित्रांनो, बायोमॅट्रिक करासाठी असतो, तुमची कागदाची पडताळणी करण्यासाठी असते. तर तो फोन येतो मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगण्यात येते की तुम्ही सोबत आधार कार्ड घेऊन या, बँकेची पासबुक घेऊन या आणि एक फोटो घेऊन या. तर मित्रांनो, तेवढं घेऊन सने आपण पुन्हा आपण तिथं जावा. त्याच्यानंतर आपल्या हाताचे ठसे घेतले जाते, दोन्ही बोटाचे असे ठसे घेतले जाते मित्रांनो. आणि ठसे घेतल्याच्यानंतर आपल्याकडून आधार कार्ड आणि बँकेची पासबुक आणि पासपोर्ट घेतले जाते. हे आपल्या कागदाची पडताळणी झाल्याच्यानंतर मित्रांनो, एक महिन्याच्या नंतर आपल्याला चेक, चेक नाही मित्रांनो, डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये पैसे येतात. तर मित्रांनो, हा पहिला जो पैसे आहे मित्रांनो, पैसे, हे पैसे आपल्याला 1,25,000चा पहिला टप्पा येतो. आपल्याला हे पैसे तीन टप्प्यात मिळतात मित्रांनो, एक खट्टे नाही मिळत, तीन टप्प्यात. तर पहिला टप्पा आपल्याला 1,25,000चा मिळतो. तर त्या 1,25,000मध्ये तुम्हाला घर त्यांना आपल्याला सज्ज लेंटरपर्यंत दाखवावं लागते. हे इथं फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे इथपर्यंत दाखवावं लागते मित्रांनो. इथवरी दाखवल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपल्याला फोन लावावा लागते की साहेब, माझं इथपर्यंत काम आलेलं आहे, तर तुम्ही या, आमची फोटो काढा. तर मित्रांनो, तो येतात, महानगरपालिकेचे काही माणसं येतात, फोटो काढतात. त्याच्यानंतर तुमचा दुसऱ्या केससाठी तुमचा विनंती अर्ज तिकडं पाठवले जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्या सिलाबासाठी दुसरा चेक येतो 1 लाखाचा मित्रांनो. 1 लाखाचा आल्याच्यानंतर तुम्हाला सिलाबपर्यंत हे सिलाब तुम्हाला दाखवावं लागते मित्रांनो. सिलाब दाखवल्याच्या नंतर मित्रांनो, तिसरा चेकसाठी तुम्हाला आणखी फोन करायला लागते. आणखी माणसं येतात, फोटो काढतात, रमाई आवास योजना असं पाटी लावतात आपली आली आणि आपल्याला उभं करून त्याचे फोटो काढतात. त्याच्यानंतर मित्रांनो, 12,500 रुपयाचा आपल्याला शेवटचा चेक येतो, म्हणजे खात्यात पैसे येतात. ते आपल्याला किरकोळ काम, चिल्लर काम करायसाठी येत असतात. तर मित्रांनो, ही पूर्ण सविस्तर माहिती अशी आहे मित्रांनो. हे पूर्ण स्कीम 2,37,500 रुपयाची आहे मित्रांनो. ते टप्प्याटप्प्याने येतात, ती तीन टप्प्यामध्ये येत असतात मित्रांनो. तर अशी होती मित्रांनो हे आपल्या घरकुलबद्दलची माहिती. असल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.